मिंट्या, तू का रडतोयस रे? का दुःखी का आहेस? काय झालंय तुला?
काही नाही रे, आपण किती गरीब आहोत ना. आपण व्यवस्थित दिवाळीही साजरी करू शकत नाही. मधुबन नावाच्या जंगलामध्ये दोन उंदीर राहत होते, चिंट्या आणि मिंट्या. त्या दोघांचं एक छोटंसं घर होतं, माती काट्याकुट्यांनी बनलेलं, पण मन मात्र खूप मोठं होतं एकमेकांसाठी. दिवाळी जवळ आली होती. जंगलामध्ये सगळीकडे गोडधोड, दिवे, फटाके, आनंदाची लहर होती. जंगलातील सर्व प्राण्यांची दिवाळीची तयारी जोरदार चालू होती. पण चिंट्या आणि मिंट्याचं घर मात्र अंधारातच होतं. ना फराळ, ना दिवे, ना नवीन कपडे. चिंट्या दुःखीपणे म्हणाला,
मिंट्या, आपली दिवाळी तर नेहमी काळोखीच असते रे.
मिंट्या शांतपणे हसत म्हणाला, काळोख असला तरी मनात जर दिवा पेटला असेल तर तीच खरी दिवाळी रे. दुसऱ्या दिवशी दोघांनीही ठरवलं की आपण आपली दिवाळी स्वतः आनंदी बनवू.
ठरलं तर मग ठरलं, चल मग लागू कामाला.
मग काय, दिवाळीची तयारी करण्यासाठी त्या दोघांनीही विविध प्रकारची फुले गोळा केली. घर सजावटीसाठी जी फुलं गोळा केली होती ती घेऊन ते घरी आले आणि त्याचे तोरण बनवले. या दोघांची दिवाळीची सुरुवात तर छान झाली.
मिंट्या, बास करे एवढ्यावरती.
हो, व्यवस्थित तोरण लाव.
मिंट्या, आपण आता एक काम करू, आपलं अस्ताव्यस्त पडलेलं घर आपण स्वच्छ करू.
हो हो,
चल आपण लगेच कामाला लागू.
मग ह्या दोन्ही उंदराने आपलं अस्ताव्यस्त पडलेलं घर एकदम चकाचक करून टाकलं. बघ बघ, आपलं घर इतकं सुंदर पूर्वी कधीच दिसलं नव्हतं.
हो ना रे, आपलं घर एवढं सुंदर पूर्वी कधीच दिसलं नव्हतं. आपण जर मनापासून ठरवलं तर आपण काहीही करू शकतो.
मग त्या दोघांनी माती आणली आणि त्या मातीची एक छानशी दिवटी बनवली.
वा मिंट्या, दिवा तर छान बनवलाय आपण.
हो हो. त्या अंधारात तो छोटासा दिवा किती सुंदर दिसत होता. ते बघून दोन्ही उंदीर नाचायला लागले. दोघांनी एक छानशी रांगोळी काढली आणि त्यांचा आनंद बघून आसपासच्या प्राण्यांनी त्यांना विचारलं,
काय रे, एवढा तो छोटासा दिवा, त्यात काय दिवाळी?
हा दिवा छोटा असला तरी त्यात आमच्या आशेचा, मेहनतीचा आणि प्रेमाचा प्रकाश आहे. रात्री जेव्हा सगळे प्राणी झोपले होते तेव्हा त्या छोट्याशा दिवाचा प्रकाश दूरवर गेला. एक श्रीमंत उंदीर शहरातून आलेला, तो तिकडून जात होता तेव्हा त्याने तो प्रकाश पाहिला. ते दोन उंदीर पण चेहऱ्यावरचा खरा आनंद पाहून तो श्रीमंत उंदीर थोडा विचारात पडला आणि तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या शहरातून आलेल्या उंदराने चिंट्या आणि मिंट्याच्या घराजवळ काही फराळ, नवीन कपडे आणि फटाके ठेवले. पुढे चिंट्या आणि मिंट्या बाहेर आले. शहरातून आलेला उंदीर म्हणाला, हे तुमच्यासाठी.
ही दिवाळी आमची मानाची, प्रेमाची आणि मेहनतीची आहे. दादा, आम्हाला तुझं दान नको, आम्हाला तुझं प्रेम हवंय.
त्या दोन गरीब उंदरांचे बोल जंगलातील सर्व प्राण्यांच्या मनाला भिडले. मग जंगलातील सर्व प्राण्यांनी टाळ्या वाजवल्या आणि सर्वांनी मिळून आनंदात दिवाळी साजरी केली. आणि त्या दिवसापासून जंगलात सर्वांनी ठरवलं, कोण गरीब कोण श्रीमंत नाही, सगळ्यांनी मिळून दिवाळी साजरी करायची, माणुसकीने आणि प्रेमाने. त्या छोट्याशा दिव्याने सगळ्या जंगलात संदेश दिला, खरी दिवाळी तीच जी दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचा प्रकाश आणते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या बालचमू या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.